premachi gosht या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, सागर आणि मुक्ताने ज्या कारणासाठी हा अट्टहास केला त्या सईच्या कस्टडी संदर्भातील एपिसोड लवकरच दाखवले जातील. सईची कस्टडी कोणाला मिळाली? कोळी गोखले कुटुंब, सागर, मुक्ता, सई, सावनी आणि हर्षवर्धन कोर्टात उपस्थित आहे. त्यावेळी न्यायाधीशांकडून निर्णय ऐकवला जातो. ते म्हणतात, मिळालेले पुरावे आणि नीट पडताळणी केल्यानंतर कोर्टाचे असा निर्णय घेतला आहे की सई सागर कोळी ही यापुढे तिच्या आईबरोबर राहील. न्यायाधीशांचा असा निर्णय ऐकून मुक्ता सागरच्या पायाखालची जमीनच सरकते, तर हर्ष साधनी आधीच आनंद व्यक्त करू लागतात. मात्र काहीच वेळात सावनीच्या भ्रमाचा भोपळा फुटतो. तेव्हा न्यायाधीश आणखी स्पष्ट करून त्यांना निर्णय ऐकवतात. ते म्हणतात की मी अजून स्पष्ट करून सांगतो, सई सागर कोळी यापुढे तिची आई मुक्ता सागर कोळी हिच्याबरोबर राहील. यानंतर सावनीचा तीळपापड होतो, तर मुक्ता आणि सागर यांच्या डोळ्यात आनंदाश्रू पाहायला मिळतात. सई देखील मुक्ताई अशी हाक मारून मुक्ताला बिलगते. येणारा पुढील भाग हा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.